लोकसभा निवडणूक जवळ येत असताना भाजपच्या डॉक्टर हीना गावित यांच्या पुढं अडचणींची वाढ होतानाची चिन्ह आहेत. शहाद्याचे युवा नेते अभिजित पाटील यांनी मुन्ना दादा रावल यांनी महामेळावा घेऊन जाहीरपणे काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना पूर्ण ताकदीनं मदत करण्याची रणनीती आखली आहे. लोकसभा निवडणुकीत राजपूत आणि लेवा पाटीदार समाजाची निर्णायक मते कुणाच्या पारड्यात टाकायची यावर मेळाव्यात चर्चा करण्यात आली. यासाठी कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आल्यानंतर सर्वानुमते काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्याचे एकमत झाले. डॉक्टर हीना गावित यांच्या वागण्यात आलेल्या अहंकार कमी करण्यासाठी दोन नेते एकत्र आले आहेत अशी एकंदरीत मेळाव्यात उपस्थित आयोजक आणि नागरिकांची चर्चा सुरू होती. मुन्नादादा उर्फ जयपाल सिंग रावल यांची तापी परिसरात होल्ड आहे, तर गुर्जर समाजात एक आशेचं किरण म्हणून अभिजित पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. या दोन्ही युवा नेत्यांकडे भाजप नेत्यांना दुर्लक्ष झाल्यानं ते आपली ताकद शक्ती प्रदर्शन करून दाखवणार आहेत. मुन्ना रावल आणि अभिजित पाटील यांच्या रणनीतीनं काहीच होणार नाही असं भाजपचे कार्यकर्ते म्हणतायत. दुसऱ्या बाजूला डॉक्टर हीना गावित यांनी नवनवीन आव्हानांना तोंड द्यावे लागते. दरम्यान नुकतीच भाजप कार्यकर्ते हितचिंतक यांची बैठक घेऊन त्यांना कानमंत्र देण्यात आला. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी कासव गतीनं शर्यतीत पडतायत. सशाच्या अहंकारानं कासव जिंकले होते. ही लढाई ससा आणि कासव प्रमाणे आहे, आपण जिंकणार हा अहंकार डॉक्टर हीना गावित यांना महागात पडू शकतो असं वाटतंय. सध्या तरी डॉक्टर गावित यांच्या समोर आव्हानांचं डोंगर दिसतंय.
आज आम्ही खरं म्हणजे जनतेच्या मनातनं काय विचार आहे, जनतेने त्यांच्या मनामध्ये काय आहे, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही आज ती सभा घेतली होती. आणि त्याच्यामध्ये जनतेने, आपण सर्वांनी बघितलं असेल, तुम्ही पण सुद्धा बघितलं असेल की जनतेने दोघं हात वर करून आम्हाला काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी आदेश दिला आणि जनतेचा आदेश सर आकोपर, जनतेच्या जनतेच्या पुढे आम्ही नाही, जनताने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे उद्यापासून आम्ही काँग्रेसचं काम करणार.
mahanews seven करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.